लक्षात ठेव, माझं नाव शरद पवार आहे. माझ्या वाटेला कुणी गेलं की मी सोडत नाही असा सज्जड दम शरद पवारांनी आमदार सुनील शेळकेंना दिला. तू आमदार कुणामुळे झाला, तुझ्या अर्जावर माझी सही आहे असा इशाराही पवारांनी दिला. काही दिवसांपूर्वी आमदार शेळकेंनी शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना दम दिला होता, त्यावरून पवारांनी हा इशारा दिला. मात्र पवारांचा रोख हा फक्त आमदार शेळकेंकडेच होता की इतर कुणाकडे, या चर्चांना आता उधाण आलंय. दरम्यान माझ्यावरचे आरोप सिद्ध करावेत, अन्यथा मी राज्यभर फिरून सांगेन की मी साहेबांनी माझ्यावर खोटे आरोप केले अशी प्रतिक्रिया आमदार सुनील शेळकेंनी दिली आहे.
बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर sharad pawar म्हणतात त्यांना ते त्यासाठी मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही.
नाही, मी साहेबांना या बाबतीत जाऊन भेटणार आहे, साहेबांना विचारणार आहे की मी कुणाच्या वाटेला गेलो, माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं. पुढील 8 दिवसामध्ये मी कुणाला फोन केला, कुणाला दहशत केली, कुणाला दादागिरी केली, असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा, अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुरावे नाही, अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार की साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले.